माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झालेत. जवळपास तीन महिने ते गेलेच नाही. मी डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला तिथं गाठ तयार झाली आणि ती गाठ होती कॅन्सरची. हो, मलाच. आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झालं. रेडिएशन थेरपी, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन दहा किलोनं कमी झालं. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्वाचं होतं. हे सगळं मी याकरता सांगते की माझ्याकडं काही नाहीये. गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास वन अधिकारी आहे, सगळं सगळं आहे. पण मी नसते आज तर याचा उपयोग काय? आपण स्वतःकडेच दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असते कंपॅरिझन करायचं. ही छान दिसते, ही श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. खूप असतं आपल्याकडं. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आपण काय खातोय याकडे लक्ष द्या. मैत्रिणीनो, आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना, त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा, असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेडवातच मृत्यूनं विझवून टाकली.
Download ShareChat.